श्री स्वामी समर्थ. मंदिरात जमा झालेल्या भक्तांना आश्चर्याचा जबरदस्त धक्का बसला होता. स्वामी आकाशमार्गे सरोवराच्या मध्यभागी अचानक अवतीर्ण झाले ही बातमी गावगाव पसरली आणि द्वारकेपासून स्वामींना पाहायला माणसे येऊ लागली. महंत आणि त्यांचे ते गुंड शिष्य नारायण सरोवरात उतरले आणि स्वामींच्या दिशेने जाऊ लागले. त्यांच्या हातात पूजेचे ताट होते. स्वामींनी त्यांना पाहिले मात्र आणि महंत लटालटा कापायला लागले. एवढी स्वामींच्या नजरेत जरब होती. कसेबसे महंत स्वामींपाशी पोहोचले. स्वामी पाण्यावरच होते आणि महंत गळाभर पाण्यात अक्षरशः रुतले होते. त्यांचे पाय चिखलात खोल खोल जाऊ लागले. महंत स्वामींची करुणा भाकू लागले. म्हणू लागले, ह्या अपराधाला क्षमा करा. पुन्हा माझ्या हातून वाईट कृत्ये घडणार नाहीत. कुणाकडूनही स्नानासाठी दक्षिणा गोळा करणार नाही. स्वामी कृपावंत व्हा आणि क्षमा करा. आता मंदिरात चलावे, अपराध सर्व क्षमा करावे. दीनजनोद्धारका उठावे, पतित पावना नृसिंहा. स्वामींना महंतांची दया आली. स्वामींनी काय केले तर ते पाण्यावरून चालत मंदिराकडे निघाले आणि त्याच वेळेला महंत पाण्यातून धडपडत खाली पडत मंदिराच्या दिशेने चालू लागले. महंतांनी स्वामींना मंदिरात नेले. एका चांदीच्या चौरंगावर बसवले. षोडशोपचारे पूजा केली. समर्थांना नैवेद्य दाखवला आणि प्रसादाचे ग्रहण करण्याची विनंती केली. समर्थांनी अन्नाचे ग्रहण थोडेसे केले आणि तो प्रसाद पुन्हा महंतांच्या हातात दिला व सर्व भक्तांना प्रसादाचे वाटप करायला लावले. ताटातले अन्न संपतच नव्हते. पाण्यावरून चालत जाणारे, आकाशमार्गे संचार करणारे, प्रसादाचे ताट अक्षय भरून ठेवणारे स्वामी सर्व लोक प्रथमच अनुभवत होते. सर्वत्र स्वामींचा जय जयकार चालला होता. आश्चर्य म्हणजे देवळातले नगारे आपोआप वाजायला लागले होते. सनईचे मंजूळ सूर वातावरणात निनादू लागले होते आणि स्वामी समर्थ सर्वांकडे प्रेमळ नजरेने पाहू लागले होते. सरोवराचे नाव नारायण होते. नारायण ह्याचा एक अर्थ असा की जल हे त्यांचे निवासस्थान आहे, तो नारायण. स्वामी नारायणाचाच तर अवतार होते, म्हणून ते पाण्यावरून चालत जाऊ शकले आणि पाण्याच्या पृष्ठभागावर आसनमांडी घालून बसले. एक लक्षात घ्या की फक्त परमेश्वरच ह्या पंचमहाभूतांना काबूत ठेवू शकतो. स्वामी तर अवतारी पुरुष होते, ते प्रत्यक्ष परमेश्वरच होते ह्याची चाहूल लोकांना लागली, कारण स्वामींनी अनेक चमत्कार त्या तीर्थक्षेत्रावर केले. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांना स्वामींचे चमत्कार समजून घेतले की स्वामींची अवकाशव्यापी मूर्ती मनात भरते.